प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा विविध संदर्भात अमरावती ते यवतमाळ जिल्ह्यातील आंबोडा येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या सातबारा कोरा पदयात्रेच्या समारोप सभेदरम्यान नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहन कोंडी झाली या सभेमुळे सुमारे तीन तास वाहतूक ठप्प असल्याचा दावा स्थानिक प्रशासनाने केला आहे या घटनेनंतर पोलिसांनी बच्चू कडू यांच्यासह बारा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत काल जे आंदोलनामुळं गुन्हे दाखल केले त्यांचं म्हणणं आहे का ट्रॅफिक जाम झालं होतं परंतु मलाही माहीत नव्हतं एवढा प्रचंड जनसमुदाय तिथे येणार आम्ही जे एक मंगल कार्यालय तिथं शेगावचं मंदिर आहे गजान महाराजचं आणि तिथे तो कार्यक्रम ठेवलेला होता पण तिथे ते, ते गर्दी शक्य झालं नसतं तिथे घेतलं असता कदाचित तर गावात चेंगराचेंगरी होण्याची शक्यता अधिक वाढली असते आणि वेळेवर लोकांनी ती व्यवस्था केली आणि त्यांनी रोडवर ती सभा घेतली त्यामुळं काहीतरी ट्रॉफिक जाम झालं आणि म्हणून गुन्हे दाखल केलं ठीक आहे परंतु त्याच दिवशी हरिहू बागडे येऊन गेले आणि त्या दिवशी तीन रोड तीन ते चार रोड पोलीस खूप पोलिस डिपार्टमेंटनं चार तास आ, ते ट्रॉफिक जाम केलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात जाता आलं नाही बाकीचे रस्ते गाव गावात जाणे रस्ते बंद झाले ते मात्र कायद्यानं ते केलं आणि नेत्यासाठी कायदा कसं झुकतं आणि आमच्यासाठी कायदा कसा आमच्या वापरल्या जातं हे त्या घटनेवरून एकाच दिवसची घटना आहे ते कसं दिसते आपण पाहतोय असा कायदा जर पायजोळी तुळल्या जात असेल तर मग लोक विश्वास ठेवणार नाही आणि आम्हाला गुन्हे दाखल करण्याची काही भीती नाही आहे कदाचित दबाव तंत्र वापरण्याचा जर प्रयोग होत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो साडेतीनशे गुन्हे दाखल आहे आणि आधी काय शेतकऱ्यासाठी झाले तर गुन्हाच काय बलिदान द्यायचंही काम पडलं तर आम्ही ते करू त्याच्यामुळं मराठे सरकारनं अशा प्रकारची जी षडयंत्र आहे ते, ते, कर ते करू नये